नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शासकीय कामांची कोट्यवधी रुपयांची देयके वर्षभरापासून थकल्याने धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील संतप्त कंत्राटदारांनी शासनाचा जाहीर निषेध करत शहरातील क्युमाइन क्लबसमोर लाक्षणिक धरणे आंदोलन केले आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या राज्यव्यापी हाकेला प्रतिसाद देत हे आंदोलन करण्यात आले आहे.
गेल्या एक वर्षापासून Maharashtra contractor association, D I, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, इरिगेशन हे सर्व खात्यांचे जवळजवळ नव्वद हजार कोटींचे बिलं थकलेले आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री, आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून शनिवारपर्यंत बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.